हा जो टेक्निक आहे ह्याला आपण टॅपिंग टेक्निक म्हणतो. ह्या टॅपिंग टेक्निकमध्ये आपल्या शरीरावरती जे असणारे ऊर्जा प्रवाह आहेत हे आपण रिलीज करतो. हे टॅपिंग टेक्निकमध्ये ज्यावेळेस आपण ऊर्जा प्रवाह रिलीज करायला सुरुवात करतो तर ह्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये असणारे जे आजार आहेत हे बरे व्हायला सुरुवात होतात. तर करायचं काही नाही, एकदम सोपं आहे, एकदम सोपं म्हणजे एकदम सोपं आहे. तर करायचं काय आहे मी तुम्हाला दाखवतो. टॅपिंग टेक्निकमध्ये आपल्या शरीरामध्ये असणारे जेवढे पण ऊर्जा प्रवाह आहेत, आपल्या शरीरामधून वेगवेगळे ऊर्जा प्रवाह, ऊर्जा स्रोत हे वाहत असतात आणि त्याच्यामध्ये काही जर का बिघाड झाला तर आपल्याला आजारी पडल्याची भावना निर्माण होते किंवा आपण वारंवार आजारी पडतो. आपल्याला जर का वारंवार आजारी पडायचं नसेल, आपल्यापासून जर का आपल्याला आजाराला लांब ठेवायचं असेल आणि जे दीर्घकालीन आजारी आहेत त्याच्यामध्ये जर का एनर्जी वाढवायची असेल, अशा आजारपणांमध्ये आपण काय केलं पाहिजे तर टॅपिंग टेक्निकचा वापर केला पाहिजे. टॅपिंग टेक्निक आपण कशी करायची समजून घ्या. कुठल्याही आपले जे पेशंट्स असतील किंवा स्वतःवरती आपण करू शकतो. तर सुरुवात कुठून करायची टॅपिंग करायला, तर आपल्या माथ्यावरती मधोमध बरोबर अशी टॅपिंग करायला सुरुवात करून टाकायची. हे आपण जवळचे आपल्या पेशंटच्या जवळ उभं राहून सुद्धा करू शकतो किंवा स्वतःवरही आपण ह्या पद्धतीने अशा दोन्ही हाताने किंवा एकाच हाताने अशी आपण टॅपिंग करू शकतो. ही टॅपिंग साधारणतः एक मिनिटापर्यंत करायची असेल तुम्हाला. इथं जे बरोबर माथ्याच्या वरचा जो भाग आहे म्हणजे जो टाळूचा जो भाग आहे, आपली आजी जिथं आपले टाळू भरायची खोबऱ्याचं तेल घेऊन, तर ती जी जागा आहे आपली त्या टाळूवरती साधारणतः आपण एक मिनिटापर्यंत या पद्धतीने एकदम हळूवार हाताने, दोन बोटाने, एक बोटाने किंवा तीन बोटाने हळूवार हाताने आपण असं टॅपिंग करायचं. हे एक मिनिटाचं टॅपिंग झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपण गंध लावतो या गंध लावण्याच्या जागी दोन्ही भुवयाच्या मधोमध आपण दोन बोटाने किंवा एका बोटाने अशी टॅपिंग करायची. ही टॅपिंग केल्याच्या नंतर एक मिनिटापर्यंत ही टॅपिंग करायची. ही केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आयब्रो आपली संपते, ज्या ठिकाणी आयब्रो आपली संपते त्या ठिकाणी आपण एक मिनिटापर्यंत टॅपिंग करायची. ही टॅपिंग केल्याच्या नंतर डोळ्याच्या बरोबर खालच्या भागाला या ठिकाणी एक मिनिटापर्यंत आपण टॅपिंग करायची. या पद्धतीने एक मिनिटापर्यंत आपण टॅपिंग करायची. तदनंतर नाकाच्या बरोबर मधल्या जागी ओठाच्या वरती या ठिकाणी आपण एक मिनिटापर्यंत टॅपिंग करायची या पद्धतीने. हे झाल्याच्या नंतर ओठाच्या खालच्या बाजूला म्हणजे हनुवटी ओठाच्या मधोमध या ठिकाणी आपण एक मिनिटापर्यंत आपण टॅपिंग करायची. साधारणतः एक मिनिट दोन्ही बोटांनी करू शकतो, एका बोटाने अथवा तीन बोटांनी सुद्धा आपण टॅपिंग करू शकतो. ह्या पद्धतीने आपण प्रेशर द्यायचं आहे, टॅपिंग करायची. हलक्या हाताने, मारायचं नाहीये कोणाला. बरेचसे लोक काय करते, हातोडा मारल्यासारखा दन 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 दन, तसं नाही करायचं, एकदम हलक्या हाताने करायचं. त्याच्यानंतर आपला जो कॉलर असतो म्हणजे जो कॉलर बोन आहे तर ह्याच्यावरती आपल्याला साधारणतः टॅपिंग करायची आहे. एका साईडला, दोन्ही साईडला, दोन्ही साईडला आपण करू शकतो. भुवयाच्या दोन्ही साईडला आपण करू शकतो, डोळ्याच्या दोन्ही साईडला करू शकतो. तुम्ही विचारताल का साईड कोणती, तर दोन्ही साईडला आपण करू शकतो. तर आपली जर हा जो कॉलर बोन आहे ह्याच्या बरोबर मधोमध आपण टॅपिंग करायची, कॉलर बोनच्या बरोबर मधोमध आपण टॅपिंग करायची.
कॉलर बोन म्हणजे ही जी फासळी असते या फासळीवरती बरोबर आपण टॅपिंग करायची. एक मिनिटापर्यंत आपल्याला टॅपिंग करायची. दोन्ही साईडला केली तरी चालते, एका साईडला केली तरी पण चालते. त्याच्यानंतर जे आपले जे छाती छातीचा जो भाग आहे याच्या खालच्या बाजूला साधारणतः या पद्धतीने आपण टॅपिंग करायची. छातीच्या या खालच्या बाजूला या पद्धतीने दोन्ही साईडनी पण आपण या पद्धतीने अशी टॅपिंग करू शकतो. हे झाल्याच्या नंतर एक जो आपला जो खांदा आहे, ह्या हा जो एल्बो आहे, खांदा आहे, ह्याच्या मधला जो भाग आहे या ठिकाणी साधारणतः आपण टॅपिंग करायची. साधारणतः ह्या ठिकाणी पण एक मिनिटापर्यंत आपण टॅपिंग करायची. या पद्धतीने रोज सकाळी आणि संध्याकाळी दोनदा करायची. एक एक मिनिट माथा करायचा, माथा, त्याच्यानंतर भुवयाच्या मधला भाग, डोळे म्हणजे ज्या ठिकाणी भुवया संपतात दोन्ही साईडनी करू शकतो, फक्त एकाही साईडनी करू शकतो, फरक पडत नाही, रिझल्ट येतात. डोळ्याच्या खालचा भाग, बरोबर नाकाच्या आणि ओठाच्या मधला भाग, ओठाच्या हनुवटीच्या मधला भाग, त्याच्यानंतर कॉलर बोन आहे, कॉलर बोन वरती पण करायची. छातीच्या खालच्या बाजूला या ठिकाणी दोन बोटांनी आपण स्वतःच्या स्वतःलाही करू शकतो किंवा इतरांनाही आपण सांगू शकतो. आणि बगलच्या खालच्या बाजूला या ठिकाणी साधारणतः दोन्ही साईडला आपण करू शकतो, या साईडला आणि या साईडला दोन्ही बाजूला आपण करू शकतो. ही आहे टॅपिंग टेक्निक. टेक्निक ह्याच्यामुळे काय होतील, आपल्या शरीरामधले जे ऊर्जा प्रवाह आहेत हे प्रवाहित व्हायला सुरुवात होतील आणि आपल्याला जे आरोग्य पाहिजे ते आरोग्य मिळायला सुरुवात होणार आहे. टॅपिंग करताना थोडंसं मॅनिफेस्टेशनचा पण वापर करा, ह्याच्यामध्ये परमेश्वराला स्मरण करा, तदनंतर आरोग्य दे, मला चांगल्या पद्धतीचं आरोग्य दे, मला चांगल्या पद्धतीचं आरोग्य पाहिजे, मिळवायचंय, त्यासाठी मी ही टॅपिंग टेक्निक करतोय असं त्याच्यामध्ये वारंवार म्हणा, मनातल्या मनात म्हणा, मी आता बरा होणार आहे, मी बरा झालेलो आहे, या पद्धतीने एक भावना ठेवा. म्हणजे तुमच्या शरीरामधले कुठलेही आजार आहेत त्याच्यामध्ये टॅपिंग टेक्निकनी ऊर्जा प्रवाह वाढायला सुरुवात होतील आणि जे ऊर्जा प्रवाह कमी पडल्याने जे आजार होतात ते आजार तुमचे बरे व्हायला सुरुवात होतील. शुगरच्या पेशंटमध्ये आम्ही बरंचसं पाहिलेलं आहे, शुगर कमी व्हायला सुरुवात झाली, बीपीच्या पेशंटमध्ये बीपी कमी व्हायला सुरुवात झाली, त्याच्यामध्ये लिव्हरचे किडनीचे विकार होते, अशा पेशंटमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगले फरक आपल्याला दिसायला सुरुवात झाली. आता बरेचसे पेशंटचा असतो किडनीचा काही विकार असतो, कमरेचा, पाठीचा, मणक्याचा काही विकार असतो, अशा पेशंटनी ज्या ठिकाणी तो आजार आहे त्या ठिकाणी हलक्या हाताने या पद्धतीने असा हात बनवायचे. हाताचे जे भाग आहे ह्याला मध्ये खोलगट भाग करायचा आणि बाजूनी उंच वाटा या पद्धतीने असं करायचं आणि त्या ठिकाणी त्यांनी टॅपिंग करायला सुरुवात करायची साधारणतः एक मिनिटापर्यंत. ज्याला पोटाचा विकार आहे त्यांनी पोटावरती, ज्याला किडनीचा विकार आहे त्यांनी किडनीवरती, ज्याला गुडघ्याचा विकार आहे गुडघ्या, कोणा खांद्याचा विकार आहे त्या खांद्यावरती एक मिनिटासाठी त्यांनी टॅपिंग करायला सुरुवात करून टाकायची. आता कोणाला पाठीचा विकार असतो, स्पाईनचा विकार असतो, अशा पेशंटला आपण एकदम हळूवारपणे, त्याला इजा झाली नाही पाहिजे, त्याला मार लागला नाही पाहिजे, त्याला झटका नाही बसला पाहिजे, फक्त हळूवारपणे आई आपल्या मुलाला कोणत्या पद्धतीने गोंजारते अंजारते त्याच पद्धतीने आपण आपल्या पेशंटला, जसं काय आई आपल्या मुलाला गोंजारते त्या पद्धतीनेच आपण गोंजारायचंय, ह्याच्यापेक्षा जास्त प्रेशर द्यायचं नाही. नाही तर काय आला ताव्यामध्ये दिले रापटे असं नाही करायचं आपल्याला. एकदम हळूवारपणे ह्या ह्या पद्धतीने मानेवरती तर ह्या ह्या पद्धतीने एकदम हळूवारपणे आपल्याला टॅपिंग करायची. साधारणतः एक मिनिटापर्यंत टॅपिंग करायची. पाठीवरती टॅपिंग करायची, कमरेवरती करायची असेल या ठिकाणी कमरेवरती आपण टॅपिंग करू शकतो. खालून आपण आपला हात हा वरती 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 आणू शकतो. ही टॅपिंग टेक्निकनी बरेचसे जे आजार आहेत हे बरे व्हायला सुरुवात होतात. गुडघ्यावरती सेम असेल, आपले जर का गुडघे दुखत असतील तर ह्याच्यावरतीही आपण एक मिनिटाची टॅपिंग टेक्निक केली पाहिजे. ह्या पद्धतीने आपण टॅपिंग टेक्निक चालू करून टाकली तर शरीरातले कुठलेही आजार असो, त्याच्यामध्ये एनर्जीचा प्रवाह कुठं ब्लॉक असेल तर तो ब्लॉक झालेल्या एनर्जीचा प्रवाह वाढायला सुरुवात होणार आहे. सोबत एक प्रेशर पॉईंटचा मॅजिकल पॉईंट सांगतोय. कुठलाही आजार असो तुम्हाला, कुठलाही आजार असो, अशा आजारामध्ये फक्त एकच पॉईंट दाबायचा, हा एल I four म्हणतात या पॉईंटला. ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर सगळ्या पद्धतींमध्ये सुजोक थेरपीमध्ये सुद्धा वापरला जातो. दाबण्याची पद्धत कशी, तर या ठिकाणी आपला अंगठा ठेवायचा आणि या पद्धतीने असं याला या पॉईंटला दाबायचा. पॉईंट कुठं येतो, हे जे दोन बोट आहेत जिथं मिक्स होतात, हे जे दोन हाडं ज्या ठिकाणी मिक्स होतात, मधला मांसल भाग, याला दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं. पन्नास वेळेस करा सकाळी आणि संध्याकाळी पन्नास वेळेस, दुपारी वेळ मिळाला पन्नास वेळेस करा, दोन्ही हाताला करा, काय अडचण आहे. जोपर्यंत आपण बरं होत नाही तोपर्यंत करा. हे जे पॉईंट्स आहेत हे शरीरामधले मॅजिकल पॉईंट्स आहेत. शरीरामधले कुठलेही जर का ऊर्जा प्रवाह तुमचे थांबलेले असतील तर एल I four पॉईंटला जर का तुम्ही स्टिम्युलेट केलं तर शरीरामधले ऊर्जा प्रवाह हे वाहायला सुरुवात होतात, प्रवाहित व्हायला सुरुवात होतात. शरीरामध्ये एक वेगळीच एनर्जी तुम्हाला जाणवायला सुरुवात होते. ह्याचे रिझल्ट विदिन दोन दिवसामध्ये लगेच रिझल्ट जाणवायला सुरुवात होतात. आम्ही पाहतो काही काही पेशंटला तर पहिल्याच दिवशी आराम पडून जातो, काही काही पेशंटला दोन दिवसात तीन दिवसात लगेच रिझल्ट जाणवायला सुरुवात होतात. आपल्यालाही जर का काही त्रास होत असेल शरीरामध्ये, ऊर्जा प्रवाहाशी निगडीत, मानपाट कंबरदुखी, शिरांचे दुखणे, हाडांचे दुखणे, पोटाचे विकार, पित्ताचे विकार, लिव्हर, किडनी, कुठल्याही प्रकारचे विकार असतील तर आपण ॲक्युप्रेशरचा जो वापर आहे हा वापर आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करावा अशी आमची आपल्याला एक आव्हान असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि आरोग्यपूर्ण जीवन जगावा असं आमचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रामाणिक मत असेल. तर या पद्धतीने आपल्याला अजूनही जर का काही त्रास होत असतील तर आपलं यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने, या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे ॲक्युप्रेशरचे जे पॉईंट्स आहेत हे पाहून आरोग्यपूर्ण असं जीवन जगू शकता. धन्यवाद.